शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं SRT भात प्लॉटमध्ये भाताची कापणी चालू आहे. तर आपले जे मजूर आहे ते पारंपरिक पद्धतीमध्ये दरवर्षी कापतात आणि SRTमध्ये 2 वर्षापासून भात कापत आहे. तर त्यांचे आपण अनुभव ऐकूया.
कापण्यामध्ये थोडं जड वाटत आहे. बोंदाळे जास्त आहे, दोन वेळा कापा लागत आहे.
म्हणजे बोंदाड मोठा झाला आहे, म्हणजे रवणीपेक्षा इथं
बोंदाळ मोठा झाला. रवणापेक्षा हे मोठा झालाय बोंदाळ.
मोठा आहे. आणि रवणीमध्ये
रवणीमध्ये हलका वाटते कापाले.
हलका वाटते. इथं दाना जड आहे का हलका आहे?
जड आहे.
जड आहे.
जड आहे. अजून पुन्हा काय वाटते इथं?
का वाटते इथं सरपा इचवाचं भय नाही तिथं.
जागा खुली आहे.
खुली जागा आहे इथं.
हा.
तिथं खुली जागा नाही राहत.
तिथं
राहत ना
हा,
दिसत नाही काही
दिसत.
तिथं सरपा इचवाचं भय आहे तिथं, इथं नाही भय.
सर्प विचव राहिले तर. ह्या टिपलेल्या धानामध्ये सर्प इचव राहिले तरी दिसून पडतात.
तिथून पण
न बोंदाड मोठे आहात, एका बोंदाळात दोन वेळा कापा लागतात.
दोन वेळा घालावं लागतं.
न यांचं लोंब बी चांगला आहे. धान बी वजन आहे, धानावर बी लोंबावर बी चांगला आहे धान.
चांगला आहे धान.
याच्यामध्ये हे कचरा वगैरे काही नाही, सगळं दिसून पडते.
सगळं सगळं दिसून पडते क्लिअर.
शेतकरी मित्रांनो, मजुरांचं म्हणणं असं आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये जे आपण भात कापतो तिचे बोंदाळ कमी असतात आणि हलके असतात आणि कापणीला ते हलकं जाते. आणि SRTमध्ये बोंदाळ मोठे असल्यामुळे त्याला डबल हिरा लावून 2 वेळा कापा लागत आहे. आणि महत्त्वाचा इथं त्यांचं असे मनोगत आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये जे आपण रवणं केलं त्याच्यात कचरा असतो, त्याच्यामुळे सर्प विचव याची भीती राहते. आणि आपल्या SRT प्लॉटमध्ये पूर्ण डोळ्याला दिसण्यालायक खुलं खुलं असते. याच्यामध्ये सर्प किंवा विचव असलं तरी त्यांना डोळ्याला दिसतात आणि प्राणघात होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद ताई, तुम्ही चांगली एक मार्गदर्शन दिल्याबद्दल धन्यवाद. आज आपण जमिनीविषयी थोडक्यात आपण चर्चा करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण पारंपरिक शेतीमध्ये भात शेतीमध्ये सर्वप्रथम आपण उन्हाळ्यामध्ये शेतामधले जे धानाचे खोड आणि मूळ यांना एकत्र करून वेचून आपण जाळून टाकत होतो. तसेच काडी, कचरा, पाला पाचोळा हे सगळं स्वच्छ पद्धतीने रान जाळून आपण मोकळं करत होतो. त्यानंतर खरकाडा मारणे, तसेच ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा बैलाच्या सहाय्याने नांगरणी करणे, त्यानंतर पाऊस पडल्यावर चिखलणी करणे आणि भात लागवडीसाठी मजुरांच्या सहाय्याने आपण चिखलणी केल्यावर भात लागवड करणे. चिखलणी करताना जे पाण्यावाटे जे गार वाहून जात होतं ते म्हणजे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब, त्याच्यात भरपूर प्रमाणात पोषक तत्व हे वाहून जाते. आपल्या ज्या मायभूमीमधला जो पावसामध्ये चिखलावाटे गार वाहून जातो तो म्हणजे जमिनीचा रक्त आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, इथं दरवर्षी नांगरून, निंदन करून, चिखल करून पिकाचे अवशेष जाळल्यामुळे होणारे नुकसान बघा. आता आपल्या ह्या पारंपरिक प्लॉटमध्ये भात कापणी जी झालेली आहे, एक 10 दिवस झालेली आहे. 10 दिवसामध्ये बघा शेतकरी मित्रांनो की जमीन कशी कोरडी होऊन फाटलेली आहे. मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. बघा, हे जमीन पूर्णपणे कोरडी होऊन जमिनीची भेगा पडलेली आहे. हा भेगा, ह्या भेगामध्ये असे आपल्याला अभ्यासात पहा मोठे मोठे भेगा पडलेले आहे. पहा एवढाले भेगा संपूर्ण प्लॉटमध्ये भेगा पडलेल्या आहे. मी संपूर्ण प्लॉट दाखवतो तुम्हाला असं, म्हणजे पारंपरिक पद्धतीमध्ये पूर्ण प्लॉट असे भेगा पडलेले आहे. जे हे भेगा पडलेले आहे, हे भेगामध्ये खोलपर्यंत सूर्यप्रकाश तापमान तापल्यामुळे आपला ह्या भेगामधून जमिनीत असलेला बी सेंद्रिय कर्ब हे वायूमध्ये उडून चाललेला आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, हे जे पहा ह्या चारही बाजूनं भेगा पडलेल्या आहे आणि हा जो मधातला आहे हा कठोर दगडसारखा झालेला आहे, एक जीव म्हणजे दगडासारखा, पूर्ण दगड. आपण आता समजा इथं ट्रॅक्टर वाटे नांगरणी केले तर खूप मोठे मोठे ढेकलं निघतात, जे घरांना मारलं तरी फुटणार नाही. हे आपल्याला त्या पारंपरिकमध्ये असे दोष निर्माण होत आहे. आता आपण SRT मध्ये भात कापणी झालेली आहे, तर SRT चे मी काही दृश्य दाखवतो. हे आपले भीमराव दादा आहे, सकाळी सकाळी आपले जे म्हशीसाठी चारा कापून म्हशीसाठी नेत आहे. नमस्कार भीमराव दादा.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, चला आपण हा SRT प्लॉटमध्ये आलेलो आहोत. बघा, हे SRT प्लॉटची भात कापणी झालेली आहे. हा, आता मी तुम्हाला इथली जे मायभूमी आहे कशी आहे याचे मी दृश्य दाखवतो. बघा, हे बघा पूर्ण कुठंच ह्या मायभूमीमध्ये भेगा पडलेले आहे नाही. बघा, पूर्णपणे मी दाखवतो.
बघा शेतकरी मंडळी, कुठेच असे थोडेसे सुद्धा भेगा पडले नाही आहे. याचा एकच कारण आहे, ह्या SRT पद्धतीमध्ये जे आपण पीक कापल्यानंतर त्या पिकाचे मूळ आणि खोड तिथंच ठेवतो. बघा, हे मूळ आणि खोड दिसत आहे आपल्या भाताचे. आणि तसेच हे तण बी सुद्धा आपण तणनाशकाच्या सहाय्याने तणांना नियंत्रण करण्यासाठी तणनाशकाचा वापर करून आपण इथं तणांना नष्ट करण्यात आलेले आहे. आणि ते तण कुजत असताना ऑटोमॅटिक जमिनीमध्ये त्या मुळातले खोड आणि मुळातले लिग्निन आणि सेल्युलोज हे जमिनीमध्ये फिक्सेशन होतात. आपण इथं वारंवार एकचदा फक्त आपण इथं बेड पाडताना नांगरटी करतो आणि रोटावेटर करतो. त्यानंतर इथं आपण परमनंट लाईफ टाईम किंवा 20-25 वर्षासाठी आपण इथं नांगरटी करत नाही, कोणत्याच बैलाने किंवा ट्रॅक्टरने नांगरणी करत नाही. विशेष अजून आपण इथं मजुराच्या साहाय्याने सुद्धा खुरपणी किंवा निंदणी करत नाही. आणि आता आपण SRT मध्ये टोकन यंत्राच्या साहाय्याने एवढे सुलभ आपले पेरणी होतात आणि अतिसुंदर. हे बघा, इथं आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने पेरणी केलेली आहे, टोकणी केली आहे. ह्या टोकणीमध्ये बघा, एक भाताची मी तुम्हाला मोजून दाखवतो. हे बघा, हे भाताचे आहे. ह्याच्यामध्ये जे फुटवे आहे हे फुटवे आपण मोजूया SRT प्लॉटमध्ये. 38, 39. बघा शेतकरी मित्रांनो, इथं आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने जे बियाणं टाकलं होतं ते 3 ते 5 बियाणे इथं टोकणी झाली होती. बघा आपण, आणि पारंपरिकमध्ये एवढे फुटवे येत नसते. आणि हा आपण आता इथं दुसरं पीक लावणार आहोत, मका, गहू, हरभरा तसेच भाजीपाला. आणि इथं आपल्या लवकर लागवड करता येते. पारंपरिकमध्ये आपण पुन्हा नांगरणी करणे, ढेकळं फोडणे याच्यामध्ये वेळ वाया जातो. तसेच जे सेंद्रिय कर्ब आहे ते कर्बसुद्धा निसर्गामध्ये, वातावरणामध्ये उडला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पारंपरिक आणि SRT मध्ये हे फरक आढळलेले आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त झालेला आहे. धन्यवाद.